सावरखेडा येथे काकड आरतीचा समारोप भक्तिमय वातावरणात, जय जय हनुमानाच्या घोषणांनी दुमदुमला परिसर. नमस्कार, मी संजना भांबोरे, BLUE STORM TV NEWS चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे आणि ही बातमी आहे यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी रामभाऊ भोयर यांच्याकडून. राळेगाव तालुक्यातील सावरखेडा येथील श्री हनुमान मंदिरात गेल्या काही दिवसांपासून सुरू असलेली काकड आरती आज सकाळी मोठ्या भक्तिभावाने व उत्साहात संपन्न झाली. पहाटेच्या मंद वाऱ्यासोबत मंदिरातील घंटानाद, शंखध्वनी आणि जय जय हनुमानाच्या घोषणा यामुळे संपूर्ण गावाचे वातावरण भक्तिमय झाले होते. पहाटेपासूनच महिला मंडळ, युवक व ग्रामस्थांनी मंदिर परिसरात गर्दी केली होती. आरती सुरू होताच सर्वजण मंत्रमुग्ध झाले. महिला मंडळाच्या भगिनींनी भक्तिगीते सादर केली, तर तरुणांनी सुंदर फुलांची सजावट व दीप आरास करून वातावरण अधिकच सुंदर बनवले. आरती संपता संपता मंदिरात दैवी शांतीचा अनुभव सर्वांना लाभला. कार्यक्रमादरम्यान ग्रामस्थांनी गेल्या काही दिवसात पार पडलेल्या आरतींचा आढावा घेतला. भक्तांनी सांगितले की दररोज पहाटेच्या वेळी होणाऱ्या काकड आरतीमुळे संपूर्ण गावात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. अनेक ज्येष्ठ भक्तांनी सांगितले की अशी आरती म्हणजे केवळ देवदर्शनच नव्हे, तर मनशांती आणि आत्मिक शक्ती मिळवण्याचा एक मार्ग आहे. अंतिम दिवशी आरतीनंतर सर्व उपस्थितांना महाप्रसादाचे वितरण करण्यात आले. गावातील महिला मंडळ व युवक मंडळाच्या संयुक्त प्रयत्नातून संपूर्ण कार्यक्रम सुरळीत पार पडला. प्रसाद ग्रहण करताना सर्व भक्तांनी एकमेकांना शुभेच्छा दिल्या आणि पुढील वर्षीही परंपरा आणखी मोठ्या उत्साहाने साजरी करण्याचा संकल्प केला. या धार्मिक सोहळ्यामुळे सावरखेडा गावात श्रद्धा, एकता आणि संस्काराचा संदेश पोहोचला. काकड आरतीच्या निमित्ताने ग्रामस्थांमध्ये एकात्मतेची भावना दृढ झाली. गावकऱ्यांच्या मते हनुमान भक्तीमुळे गावात समाधान, शांती आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. अशाच काही बातम्यांच्या नवीन अपडेटसाठी आपण पाहत राहा BLUE STORM TV NEWS.